पळून जाण्याचा डाव फसला, अपघातामुळे उघडकीस आली लाखो रुपयांची अवैध दारू. गोव्यातून बेकायदेशीर दारूची वाहतूक करणारी एक क्रेटा कार बांदा पोलिसांच्या तपासणी नाक्यावर थांबण्याऐवजी पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना अपघातग्रस्त झाली. या अपघातात लाखोंची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली असून पोलिसांनी कार चालकाला ताब्यात घेतले आहे. ही घटना मुंबई गोवा महामार्गावरील इन्सुली चेकपोस्ट जवळ घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार MH 04 HM 8214 क्रमांकाची एक पांढऱ्या रंगाची क्रेटा कार भरधाव वेगाने जात होती. बांदा पोलिसांच्या तपासणी नाक्यावर तपासणी टाळण्यासाठी चालकाने एका डंपरला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. याच प्रयत्नात त्याची कार रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका ओमनी व्हॅनवर आदळली. हा अपघात इतका भीषण होता की ओमनी व्हॅनचा चक्काचूर झाला. सुदैवाने या ओमनीमध्ये कोणीही नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. क्रेटा कारच्या एअरबॅग्स उघडल्याने चालक ओंकार अनिल गावकर, राहा खासकीलवाडा, सावंतवाडी, किरकोळ जखमी झाला आणि बचावला. मात्र क्रेटा कारचेही मोठे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच बांदा पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे आणि त्यांचे पथकाने घटनास्थळी धाव घेतली. तपासणीत पोलिसांना क्रेटा कारमध्ये गोवा बनावटीची अवैध दारू मोठ्या प्रमाणात आढळून आली. पोलिसांनी तात्काळ ही दारू आणि अपघातग्रस्त कार ताब्यात घेतली. जप्त केलेल्या दारूची किंमत सुमारे 2,05,728 रुपये असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी पोलिसांनी क्रेटा चालक ओंकार गावकर याला ताब्यात घेतले असून पुढील तपास बांदा पोलीस करत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरून होणारी अवैध वाहतुकीवर अंकुश कधी बसणार असा प्रश्न या घटनेमुळे पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे.
गोव्याच्या दिशेने मुंबई दिशेला चेकपोस्टच्या अलीकडे गाडी भरधाव वेगाने येत होती. दरम्यान ती चेकपोस्टला बघून कदाचित गाडीवाला घाबरून त्यांनी गाडी जास्त स्पीडने पळवायचा प्रयत्न केला असावा, म्हणून अपघात घडला असावा. एक चालक गाडीत आपल्याला भेटलेला आहे. अधिक तपासानंतर पुढील योग्य ती कारवाई केली जाईल.